नमस्कार. सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांची जाहीर सभेला प्रचंड गर्दी. काँग्रेसने तिकीट न दिल्यामुळे औरंगाबाद येथून सत्तार लोकसभेत अपक्ष म्हणून निवडणूक लढणार. कॅमेरामॅनसह कल्याण डिहारे, ज्योती पोपळे.
परंतु ते सर्व सोडून मी तुमच्या ताब्यात आलेलो आहे आणि ही लढाई लढण्यासाठी मी दिल्लीला जाण्याचा जो संकल्प केला ते करण्याच्या पाठीमागे मला अनेक लोक बोलू लागले की साहेब, हे मीटिंग बोलवण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? मी त्यांना विनंती केली की आपण कदाचित अपक्ष निवडणूक लढलो तर 19.5 लाख मतदारापर्यंत एकटा अब्दुल सत्तार पोहोचू शकत नाही. त्यांच्या जवळ जाण्याची शक्ती कुणामध्ये असेल तर ती कार्यकर्त्यामध्ये असते आणि ते कार्यकर्त्याला मी या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे. तुमच्या भावना जाणून घेतल्याशिवाय उभं राहणार नाही हेही मी बोललो. रामकृष्ण बाबा मी मला पहिल्या वेळेस 99 मध्ये मला मदत केली, त्यावेळेस मला विधान परिषदेवर आमदार.
जुड़े थे. इसके बाद मैं बुलाना चाहूंगा औरंगाबाद जिला मध्यवर्ती बैंक के संचालक मगर साहब से निवेदन करता हूं कि वो आए और अपनी प्रतिक्रियाएं दें. जनाब मगर साहब हमारे साथ जुड़े हैं.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे नेते अब्दुल सत्तार साहेब यांच्या स्मरणार्थ उपस्थित असलेले आदरणीय रामकृष्ण बाबा पटेल, मंचावर उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित बसलेले सत्तार साहेबांना मानणारे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, गेल्या 27 वर्षापासून सत्तार साहेबांना या ठिकाणी मी कार्यकर्ता म्हणून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ओळखतो. सत्तार साहेबांचे 27 वर्षापासून माझे संबंध आहेत. गेल्या 27 वर्षापासून सत्तार साहेबांना आम्ही पाहिलं, आपल्या सिल्लोड मतदारसंघामध्ये या ठिकाणी काम करीत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून या ठिकाणी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन आपल्या मतदारसंघाचा बरोबर जिल्ह्याचा या ठिकाणी विकास करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांनी गेल्या 20-25 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाची प्रामाणिकपणाने या ठिकाणी सेवा केली. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एल्गार यात्रा असेल, संघर्ष यात्रा असेल, महागाईच्या विरुद्ध मोर्चे असतील, वेगवेगळ्या पद्धतीने काँग्रेस पक्षाला या जिल्ह्यामध्ये.
आदेश द्याल, तुमच्यासाठी आम्ही इथं हजर राहू, कारण तुम्ही जे काही केलेलं आहे आम जनतेसाठी ते खरंच म्हणजे विसरण्यासारखं नाहीये. आज विचार करण्याची गोष्ट आहे. प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता हा खूप मूल्यवान असतो. नेता.
मौल्यवान असतो ज्यावेळेस आपण.
ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. नोटिफिकेशनसाठी घंटीचे बटन टच करा.
Audio Jungle.